अंबरनाथ पूर्व येथील विभाग क्रमांक चव्वेचाळीस मधील होलार समाज सोसायटी, यशवंत सोसायटी व रत्नप्रभा सोसायटीस जोडणाऱ्या रस्त्याचा सिमेंट काँक्रिटीकरणाचा शुभारंभ दिनांक पाच ऑक्टोबर शनिवारी सायंकाळी पाच वाजता करण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार डॉक्टर बालाजी किणेकर यांच्या सहाय्याने माजी नगरसेवक सुभाष साळुंके आणि संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णा साळुंके यांच्या प्रयत्नातून सदर सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे काम करण्यात येणार आहे. जिल्हास्तर नगरोत्थान योजनेतून मंजूर केलेल्या निधीचा वापर करून विकासाचा शुभारंभ शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. सदर्शनी माजी नगरसेवक सुभाष साळुंके, संवाद फाउंडेशनचे अध्यक्ष सुवर्णा साळुंके, होलार सोसायटीचे अध्यक्ष अरविंद गेजगे, रत्नप्रभा सोसायटीचे अध्यक्ष कतलपा खाडे, यशवंत सोसायटीचे अध्यक्ष सुनील जी, विजय जावीरकर, सुनील देशपांडे, प्रल्हाद भंगाळे, अशोक भोईर, अरुण मांढरे, राजू आईवले, रघुनाथ भोईर, किशोर केंगरे, भाऊ केंगरे, हरिभाऊ जावणे, प्रकाश भोईर, तुळजाराम सांगोली, लक्ष्मण आयवले, योगेश शितोळे, सौ मनीषा मसने, लता यादगीर, सुप्रिया दुधाने, सायली गुरव, विमल आयवले, सोजाबाई गेजगे, लता शितोळे, लता केंगरे, शुभांगी कांबळे व इतर स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
आज या ठिकाणी होलार सोसायटीमध्ये अंतर्गत रस्त्याच्या बाबत त्या ह्या भागातले नगरसेवक सुभाष साळुंके आणि त्यांच्या पत्नी यांनी जो रस्ता काँक्रिटीकरणाचा कार्यक्रम केला आहे त्याला आमच्याकडून शुभेच्छा. आणि असं सर्वच रस्ते काँक्रिटीकरण झालेले आहेत, लोकांच्या सांगण्यात हा एकच राहिला होता. भविष्यात देखील त्यांच्या हातून अशीच चांगली समाजसेवा घडो याकरता माझ्याकडून दोघा उभयतांना शुभेच्छा. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक चौवेचाळीसमधील ओला सोसायटी, यशवंत सोसायटी ह्या परिसरातील अंतर्गत रस्ते आहेत, ते रस्ते जिल्हास्तरीय नगरोत्थान योजनेतून मंजूर करून घेतले आणि यासाठी निधी मंजूर करून ह्या रस्त्याचा शुभारंभ करण्याचं काम आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय अशोक भगत यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व सोसायट्यांचे यशवंत सोसायटी, रत्नप्रभा सोसायटी आणि होलार सोसायटीचे अध्यक्ष आहेत यांच्या शुभ हस्ते आणि सोसायटीचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आज या कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. माझ्या वार्डातील शंभर टक्के रस्ते कॉन्क्रीट करण्याचं वचन मी त्यावेळेस दिलं होतं आणि आता ते काम करण्याचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. गेले सहा महिने ते सात महिने ह्या कामाला उशीर झालेला आहे, परंतु हे काम पूर्णत्वास यावं असा हा प्रयत्न होता. म्हणून नवरात्रीच्या निमित्तानं या विभागातील नागरिकांना एक नवरात्रीची भेट, विकासा विकासरूपी भेट देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि अंतर्गत रस्तेसुद्धा काँक्रिटीकरणाचे होतात असा हा प्रयत्न आमचा आहे. आणि तो महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, जे सर्वसामान्यांचे आणि संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, अभ्यासू खासदार यांच्या सहकार्यानं, आमदार डॉक्टर बाला बालाजी किणीकर यांच्या सहकार्यानं आज हे रस्त्याचं निधी आणण्याचं काम या ठिकाणी झालं आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. मी नागरिकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. ह्यापुढे त्यांची साथ आणि सोबत अशी शिवसेनेची आणि आमच्या पाठीशी असावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
चौवेचाळीसमध्ये Yashwant society, Ratnaprabha society, Holar society आणि अनेक सोसायट्याचे हे परिसर मिळून असा हा चौवेचाळीस वार्ड क्रमांक. आणि ह्या वार्ड क्रमांक चौवेचाळीसमध्ये जे अति कार्यशील जे नगरसेवक आहे सुभाष नारायण साळुंखे यांचं लक्ष बारकाईने असते. रोज सकाळी ते प्रभागामध्ये फिरून कुठे साफसफाई होते का नाही होते या सगळ्या बारीक बारीक गोष्टीची काळजी ते घेत असतात. आणि अतिशय या वार्डामध्ये त्यांचं एवढं बारीक लक्ष असतं की ते जे कामं आपल्या पद्धतीने करून घेतात आणि असा नगरसेवक परत होणे नाही यासाठी मी त्यांचं जेवढं मनापासून कौतुक करेल तेवढं कमी आहे, प्रशंसा करेल तेवढी कमी आहे. आणि असा नगरसेवक प्रत्येक वार्डाला लाभावं आणि प्रत्येक नगरसेवकाने त्या पद्धतीने काम करावं अशी आमची एक तळमळ असते. पण सुभाष नारायण साळुंखे हे जे ज्या पद्धतीने कामं करतात आणि निधी आणून जे उपयोग वार्डाचा विकास करतात त्यासाठी खरोखर त्यांचं जेवढं कौतुक करायचं तेवढं कमी आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांना पुढील प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आपले नगरसेवक श्री सुभाषजी साळुंके आणि त्यांच्या पत्नी सुवर्णा साळुंके या दोघांच्या अथक प्रयत्नातून एक चांगलं शुभकार्य होत आहे. या रत्नप्रभा, होलार आणि यशवंत या तिन्ही सोसायटीला जोडणारे चार रस्ते जवळजवळ आणि ह्या चारही रस्त्यांचं डांबरीकरण पूर्वी झालेलं होतं, यातून आता ते या ठिकाणी कॉन्क्रीटचे पक्के रस्ते बनणार आहेत. त्यासाठी जे काही नदीची निधी आणावा लागतो ते कार्य सरांनी केलेलं आहे आणि त्यातून हे एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम यांनी राबवत आहेत या ठिकाणी. त्यांना या दोन्ही सोसायट्यामध्ये आम्ही चौघजण चारही भाऊ या ठिकाणी राहत आहोत. आम्हाला याचा भरपूर फायदा होणार आहे आणि आमची सोसायटी वासी जे काही आहे तीन सोसायटीचे मिळून त्या सगळ्यांना याचा अतिशय योग्य असा फायदा होणार आहे. तर सुभाष सरांनी हे जे काही कार्य केलेलं आहे साळुंके सरांनी, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि असंच कार्य त्यांच्या हातून घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो. पुनश्च त्यांना खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी अरुण मांढरे, रत्नप्रभा सोसायटी या सोसायटीचा सेक्रेटरी म्हणून या नात्याने आमचे नगरसेवक श्री सुभाष साळुंके यांचे अत्यंत आभार मानतो की त्यांनी खरंच त्यांच्या कार्यकाळात आत्तापर्यंत आमच्या कं संपूर्ण सोसायटीमध्ये हे दोन रस्ते सोडून बाकी सगळे रस्ते कॉन्क्रीटचे केले होते. हे दोनच रस्ते फक्त बा बाकी होते, त्याचेही त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी हे प काम करण्याचं हाती घेतलं, म्हणून त्याचे अत्यंत मी आभारी आहे. तसेच मी सुभाष साळुंकेंना दोन हजार चौदा पंधरापासून ओळखतो. त्यांची जी ह धडाडीची कार्य करण्याची जी प्रवृत्ती आहे, कुठल्याही क्षणी कोणीही हाक मारा, साळुंके आणि त्यांच्या मिसेस मॅडम ह्या नेहमी कायम असतात, म्हणून त्यांचे मी मनापासून होलार समाज सोसायटी, यशवंत सोसायटी, रत्नप्रभा सोसायटी यातर्फे दोन्ही उभयतांचे मी आभार मानतो. धन्यवाद.